विधान परिषदेच्या मुंबई शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत शिक्षक धन आणि बल शक्तीला थारा देणार नाहीत. या निवडणुकीत शिक्षक भारती संघटनेचे उमेदवार सुभाषमोरे मोठ्या मताधिक्याने जिंकून येतील आणि शिक्षक भारतीच्या विजयाची परंपरा कायम राखतील असा विश्वास मुंबई शिक्षक मतदारसंघाचे मावळते आमदार व शिक्षक भारती संघटनेचे नेते कपिल पाटील यांनी व्यक्त केला. शिक्षक अठ्ठावन्नाव्या वर्षी रिटायर्ड होतो तर आम्ही का नाही? कपिल पाटील यांची नियुक्तीची घोषणा. यावेळी त्यांनी आपल्या निवृत्तीच्या घोषणाही केली. विधान परिषदेच्या मुंबई शिक्षक मतदारसंघातील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिक्षक भारती संघटनेने आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. आतापर्यंत मी तीन वेळा निवडून निवडणूक लढवलेली आहे. निवडणुकीत शिक्षकांनी मला भरभरून प्रेम दिलेले आहेत, मते दिलेले आहेत. धन आणि बल शक्तीला बाजूला सारून त्यांनी एकजुटीचा झेंडा कायम ठेवला आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत शिक्षकां अशा गोष्टींना थारा न देता शिक्षक भारतीच्या विजयाची परंपरा कायम ठेवतील असा विश्वास पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी बोलताना उमेदवार सुभाषमोरे म्हणाले, दरम्यान शिक्षक भारतीच्या विचाराचा वारसा पुढे नेण्यासाठी कपिल पाटील यांनी आता मुंबई शिक्षक मतदारसंघाची जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे. शिक्षकाच्या मतीच्या जोरावर आपण या निवडणुकीत विजयी परंपरा कायम ठेवून विरोधकाचे डिपॉझिट नक्कीच जप्त करणार आहोत असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. विधान परिषदेवर निवडून आल्यानंतर मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना समान काम, समान वेतन आणि समान पेन्शन मिळवून देणार आहे. प्रत्येक विषयाला शिक्षक मिळवून देणार तसेच शिक्षकांना पूर्ण पगार मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सुभाषमोरे यांनी सांगितलेले आहे.